देवीच्या नावाचा, मातेच्या नावाचा, आईच्या नावाचा जागर चालला आज रातीला. भक्तांना तारीशी चंड मुंड बारीशी शक्ती दे जरा. बेल फूल दीप धूप उडे भंडारा देवीचा, हे आईचा अंबेचा, देवीचा हे आईचा हे अंबेचा.
नेरूळ पूर्वेतील माऊली सार्वजनिक नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि दिमाखात संपन्न झाला. दहा दिवस चाललेल्या या उत्सवाचा समारोप देवी मातेला भावपूर्ण निरोप देत करण्यात आला. बँड बाजाच्या गजरात, ढोल ताशांच्या तालात आणि जय माता दीच्या घोषणांनी नेरूळचा सारा परिसर दुमदुमून गेला. हजारो भाविकांनी देवी मातेला निरोप देताना डोळ्यात अश्रू तर मनात भक्तीचा ओलावा अनुभवला. समारोप कार्यक्रमाचा प्रमुख आकर्षक पारंपरिक अघोरी पूजन होतं. या पूजनामुळे भाविकांना एक वेगळाच आध्यात्मिक अनुभव लाभला. वातावरणात निर्माण झालेली भक्तिमय ऊर्जा उपस्थितांसाठी अविस्मरणीय ठरली. गेल्या सव्वीस वर्षापासून नेरूळची माऊली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या नवरात्र उत्सवाचे श्रेय माऊली सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष तसेच भारतीय जनता पार्टी नेरूळ पूर्व मंडळ अध्यक्ष कुणाल महाडिक यांना जाते. त्यांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव दरवर्षी अधिक भव्यतेने साजरा होत आहे. नवी Mumbai तल्या सर्वात मोठ्या व एकमेव नवरात्र उत्सवामध्ये नेरूळची माऊली ही भाविकांसाठी श्रद्धास्थान बनली आहे. कुणाल महाडिक यांनी या उत्सवातून समाजात एकतेचा संदेश दिला असून धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक परंपरा जपण्याचे कार्य सतत केले आहे. भाविकांच्या सोयीसाठी उत्सव काळात विविध उपक्रमाचे आयोजन केले जाते. त्यामुळे नेरूळची माऊली ही फक्त नवरात्री उत्सवापुरती मर्यादित न राहता नेरूळकरांच्या ओळखीचा आणि अभिमानाचा भाग झाली आहे. कुणाल महाडिक यांच्या अथक प्रयत्नामुळे नेरूळची माऊली उत्सव आज नवी Mumbai तील सर्वात मोठा आणि वैशिष्ट्यपूर्ण नवरात्र उत्सव म्हणून ओळखला जातो.
नमस्कार, आज आपण या ठिकाणी पाहत आहात या नेरूळच्या माऊलीचा अर्थात सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ सेक्टर अकरा पंधरा एकोणतीस नेरूळची माऊली या देवीची आज जल्लोष अशी भव्य मिरवणूक आमच्या नेरूळ विभागातून नेरूळ पूर्व सेक्टर अकरा पंधरा येथून आज निघत आहे. गेली नऊ दिवस आमचे तमाम विभागातील सर्व नागरिक या ठिकाणी देवीची सेवा आणि असं भरपूरशी सेवा या ठिकाणी प्रत्येकाने केली आणि आज आनंदाने तिला आम्ही विसर्जन मध्ये सहभागी होऊन सर्व या ठिकाणी एक जल्लोष अशी नेरूळच्या माऊलीची विसर्जन मिरवणूक बघत आहात आपण. या ठिकाणी आपण बघितलं तर विविध प्रकारचे कार्यक्रम आम्ही ठेवलेले आहेत. अघोरीचा शो ठेवलेला आहे, पारंपरिक पद्धतीने ढोल ताशा पथक ठेवलेला आहे, बँजो ठेवलेला आहे, संबळ ठेवलेला आहे. असे विविध वाद्य धार्मिक पद्धतीचे आम्ही या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा आम्ही लोकांना त्रास न देता समाजात एकजुटीने राहण्याचा जो संदेश आम्ही देत आहोत ते या वि- विसर्जन मिरवणुकीच्या माध्यमातून देत आहोत. निरोप तर आम्ही विसर्जनचा देतो, आनंद आहे तेवढंच जास्ती दुःख पण आहे, कारण आई आज आमच्या गेली नऊ दिवस आमच्या या दरबारात होती आणि आज आपली आई आपल्याला सोडून जात आहे असं दुःख आम्हाला होत आहे. ते म्हणजे बोलतात ना, दुःख आम्हाला म्हणजे सावरता येत नाही, पण शेवटी प्रथेप्रमाणे आम्हाला तर ते करणं आहे. आमची तर इच्छा आहे की देवीने वर्षभर आमच्या या विभागात इथे अ, प्रतिष्ठा स्थानपन्न व्हावा, पण शेवटी प्रथेच्या प्रमाणे दसऱ्याच्या अ, या उद्देशात आपण विसर्जन मिरवणूक ठेवतो आणि विसर्जन तर हा करावाच लागतो.
देवीच्या नऊ दिवस तुम्ही पूजा केलं आणि काय मागणी आहे याबद्दल?
आम्ही एकच मागणी केलेली आहे की या विभागातील सर्व लोकांना सुखी आनंदात ठेव, जे विघ्न संकट आमच्या या नेरुळकरांवर असतील ते दूर करून टाका आणि सर्वांना सुखात, शांतीत, ऐश्वर्यात, आनंदात ठेवा, हीच आम्ही आमच्या देवीकडे मागणी केलेली आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज बेनवंसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AWAAZ TODAY के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।